महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री डॉ. शिवाजीराव पाटील निलंगेकर यांची जयंती निलंगा येथे विविध उपक्रमांनी साजरी करून त्यांना अभिवादन करण्यात आले. महाराष्ट्र शिक्षण समितीचे संस्थापक स्वर्गवासी डॉ. शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या शेतातील समाधीचे दर्शन घेऊन महाराष्ट्र शिक्षण समितीच्या शैक्षणिक संकुलातील पूर्णाकृती पुतळ्यास प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस अशोकराव पाटील निलंगेकर, डॉक्टर शरद पाटील निलंगेकर, महाराष्ट्र शिक्षण समितीचे अध्यक्ष विजय पाटील निलंगेकर, माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, भाजप प्रदेश सचिव अरविंद पाटील निलंगेकर, जिल्हा दूध संघाचे चेअरमन प्राध्यापक राजेंद्र सूर्यवंशी, भाई नागराळे, प्राचार्य डॉक्टर माधव कोलपुके, प्राचार्य डॉक्टर भागवत पोळ, प्राचार्य डॉक्टर सिद्धेश्वर पाटील, उपप्राचार्य प्राध्यापक प्रशांत गायकवाड आदींसह प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी व कार्यकर्त्यांनी अभिवादन केले. भालचंद्र ब्लड बँकेच्या सहकार्याने महाराष्ट्र महाविद्यालय व महाराष्ट्र फार्मसी महाविद्यालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी रक्तदान शिबिराचे उद्घाटन करून सर्वप्रथम स्वतः रक्तदान केले. महाराष्ट्र प्राथमिक व माध्यमिक विद्यालयातील शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे व खाऊचे वाटप करण्यात आले. शिवाजी चौक निलंगा येथे महाविकास आघाडीच्या वतीने अभिवादन सभा घेण्यात आली. युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांच्या पुढाकाराने व आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या अध्यक्षतेखाली निलंगा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने भव्य शेतकरी व व्यापारी मेळावा घेण्यात आला. आपल्या लाडक्या नेत्याला अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्र महाविद्यालयाच्या प्रांगणातील पूर्णाकृती पुतळ्याजवळ व शेतातील समाधीस्थळी विविध पक्ष संघटनेचे नेते व कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती.